गरमागरम पास्ता आणि त्याचबरोबर धडाकेबाज सिरीज.
चलिए शुरू करते हैं.
तर काल केलेला चहा पण एक नंबर झालता, पण आजचा चहा पूर्ण गंडलाय. चहा पूर्ण पाण्यात झालाय. आपल्या नवीन ब्लॉग तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे रविवार म्हणजे संडे. संडेला फंडे करायला आपण आता बघावली वेब सिरीज आणि त्या वेब सिरीजचं नाव आहे welcome to dairy. नाही नाही welcome it welcome to derry. आणि ही सिरीज पूर्ण भूतावरती आहे, तुम्हाला दाखवतो पुढंच. चला, ही गोष्ट सांगायला राहिली की अं, ती मी वेब सिरीज दाखवली ती तुमचं वय अठरा वर्षापेक्षा खाली असलं तर बघू नका अजिबात. आणि ती खूप भयानक आहे, तुम्हाला बघण्यात अं, खूप त्रास हे होणार. त्यामुळे अठरा वर्ष तुमचं कमी वय असलं किंवा त्यापेक्षा कमी असलं तर बघू नका.
क्या तुम ठीक हो बच्चे?
जी हाँ.
मॉम, आप क्या तुम्हारे न्यूज़पेपर आर्टिकल में इस बात का जिक्र है? ये मुझे आने नहीं देगा.
बस. लय वड वाटते. हे पहिला पाण्याचं गरम करून घ्यायचं असं आणि गरम करून झाल्यावर पहिला गॅसवर तेल ठेवून कांदा घालायचा त्यात. टोमॅटो घालायचा. कांदा भाजल्यावर टोमॅटो टाकायचा. मस्त एक सगळं भाजून घ्यायचं असं. त्याचा मसाला टाकून घ्यायचा वर. त्याच्यात हे टाकून घ्यायचं असं. मस्त. गरमागरम पास्ता तयार आहे आणि गरमागरम पास्त्याबरोबरच बाद सिरीज.
हमेशा के लिए पागल खाने में अपनी जगह पक्की कर रही हो, समझ।
विशाळ चव आहे, विशाळ सिरीज आहे. परवा यातली पोती राहिलेली वर ठेवायची, ती आता वर ठेवून घ्यायला लावली. सगळी वर ठेवून घेतो आता, यात सगळी भरून त्याला पोत्यालाही बांधायला आपल्याला. चला, तर आता सगळी अशी पोती भ- भरून झाल्यात, लावून झाली सगळी ओके मध्ये. आणि आता जाऊया आता बाजारात. बाजारी बाजरी जरा आणायची आहे घरात, घेऊन या तेवढी. म्हणजे आता निघाले आपण बाजारात बाजरी आणायला. चला, आज चेतक आले आपल्याकडे, चेतक घेऊन निघाले आता आपण बाजारात.
बाजरी घेतल्या तर मस्तपैकी. विषय असा झालता की गेलतो बाजरी आणायला आणि पिशवी राहिल्या घरात आणि पिशवी बिना पिशवीच गेलतो. तरी आमचं गाव चांगलं आहे, त्यामुळे मला दिल्या पिशवी त्यांनी बाजू बाजरीला आणि बाजरी आता आणल्या मी.
अच्छा.
घरातलं काय काम करत नाही, सगळं काम करत. आता आमची आजी म्हणली व्हिडिओ कर तुझी, आत्ता ह्यातनं किती रुपये मिळतात. मी म्हणलं अजून काय मिळत नाही पैसे, पण नक्की एक दिवस मिळणार आपल्याला, त्यात काय विषय नाही. तर आपण प्रयत्न करत राहायला लागते. असं जास्त व्हिडिओ टाकलं, जास्त व्हायरल केलं की आपल्याला पैसे मिळतात असं म्हणलं. तर म्हणली आता थोडंफार मिळत असेल की. म्हणलं अजून काय नाही मिळत म्हणलं. इन्स्टा म्हणजे बाकीचं काय शूट करतोय त्यातनं मिळतातच, त्यात काय विषय नाही. फक्त युट्यूब आणि इंस्टाग्रामवरून आपल्याला अजून काही इन्कम नाही, त्यामुळे म्हणलं आत्ता काय तर मिळत नाही, पण शे- शंभर टक्के या पुढे भविष्यात तर मिळणारच, त्यात काय विषय नाही. फक्त तुमचा सपोर्ट राहून दे एवढा विषय. आता हे बॉक्स आणलाय, खाली होता, दिसायला खराब आहे तर सामान त्याचा जोरात आहे. तुम्हाला दाखवतो टेस्टिंग कशी आहे. लाईन ॲपल काय कनेक्ट होत नाही, त्यामुळे अँड्रॉइड कनेक्ट करायला पाहिजे याला. विषय असा वाला आहे, चालू होते पण याचं गाणं लागणार, गाणं चालू आहे यात नाही का. गाणं बंद झाले आपोआप चालू व्हायले आणि यात पण लागण झाले, काय कळणार नाही. त्यामुळे याचा विषय आपण बंद करूया, साईडला ठेवूया याचा विषय.
क्यों नहीं हो रही पढ़ाई? एग्जाम बगल में आ गया है, लाइफ में कुछ करना है.
तर आता आपण निघाली हॉटेलमध्ये एका हॉटेलच्या शूटला. चला आता जाऊया शूटला. पहिला उशीर करायला नको, आठ वाजल्यात, लवकर जायला पाहिजे, गर्दी चालू व्हायच्या आधी. चला आपण आले हॉटेलजवळ आणि हॉटेलचा आहे N H four Pune highway, इथं आहे हॉटेल. तुम्हाला दाखवतो हॉटेल कसं आहे ते बघ. हे बघा, पुणे हायवे आहे, रोड आहे आणि इथं हॉटेल आहे कोल्हापुरी भडका म्हणून. तुम्ही पण कधी आला तर जेवायला नक्की या. आता वाजले आठ, गर्दी काय नाही, त्यामुळे काय विषय नाही, निवांत आहे. पण आता गर्दी चालू झाली, आपल्याला शूट करायला चालू करायचं आहे आपल्याला. हॉटेलचा एम एस काय विषय हार्ड आहे. नाही नाही म्हणलं तर आपल्याला जेवायला दिले. आता जेवण ताटा बसू दे, काय करायचं आता, तर जेवून जायला पाहिजे घरला. तर मित्रांनो, आता आपण जेवले पोट भरून आणि झाला उशीर, वाजल्यात साडे अकरा. त्यामुळे आता जाऊया आपण घरला सरळ. एवढा विषय कुठे थांबत नाही हॉटेलमध्ये, पण तसं थांबायला आले जवळ जाय म्हटल्यावर. जेवत पण नाही कुठल्या हॉटेलमध्ये कधी. यांनी पूर्ण आग्रह केला जेवायचा, त्यामुळे आता आपण जेवलो इथं आणि आता निघालो आपण घरी. चला. थंडीमुळे कसं झालं बघा, हे पाणी सुटले सगळं. तर थंड वाजणार आहे जाम जाताना गाडीवर. तेव्हा वाजले साडे अकरा आणि इथे ह्या रोडला पूर्ण अंधार असतो, काही दिसत नाही पुढचं. ह्या रोडला मेन म्हणजे दिसतंय तो संध्याकाळच्या एवढ्या उशिराचं, कारण ह्यो सामसूम रोड आहे सगळा. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो रोड कसा आहे. रोड पूर्ण मोकळा रोड आहे ह्यो. एक क्वचित एका दुसरी गाडी असते या टायमिंगला. त्या टायमिंगला या टायमिंगला जायचं म्हणजे जरा अवघड आहे या रस्त्यातनं. साईडला अशी आजूबाजूला घरं पण लई नाहीत, आधीमध्ये घरं आहेत, बाकी सगळे रानमाळच आहे इकडं. तर महादेवाच्या कृपेने आपण आलोय सरळ घरी. आजचा व्लॉग आपण इथे संपवतो. व्लॉग आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, थांबायचं नाही.